नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय ना? मग आजची ही रिच आणि फ्लेवरफुल Matar Masala recipe तुमची भूक दुप्पट करणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम क्रीमी घरगुती सुपर टेस्टी Matar Masala recipe. गरमागरम ग्रेव्ही, वरून सुगंधी मसाले आणि मऊ ताजे matar. अगदी तोंडाला पाणी सुटतंय ना? चला तर मग बघूया Matar Masala recipe कशी बनवायची. सर्वात आधी कढईत तेल गरम करून त्यात जिरे, तमालपत्र टाका. आता बारीक कापलेली हिरवी मिरची टाका आणि थोडं परता. मग त्यात ठेचलेला लसूण घालून हलका ब्राऊन होईपर्यंत परता. यानंतर बारीक चिरलेला कांदा घाला. कांदा लवकर भाजण्यासाठी त्यावर चिमूटभर मीठ घाला. यामुळे कांदा पटकन गुलाबी होतो. कांदा गुलाबी झाला की त्यावर आलं लसूणची पेस्ट घालून छान परता. अशा प्रकारे Matar Masala बनवला तर एकदम रेस्टॉरंटसारखी चव येते आणि एकदा करून खाल्लात की पुन्हा पुन्हा करावा असे वाटते. आता लाल तिखट, मालवणी मसाला, हळद, धणेजिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला घालून मसाला छान परतून घ्या. मसाल्याचा छान सुगंध दरवळू लागला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घाला. टोमॅटो छान परता व तो मऊ होऊ द्या. टोमॅटो मऊसर शिजला की त्यात बटाट्याचे छोटे छोटे तुकडे घाला. बटाट्याच्या तुकड्याची साईज वर दाखवल्याप्रमाणेच ठेवा, कारण ग्रेव्ही बरोबर तो बटाटा पटकन शिजतो. आता सर्व मिश्रण नीट परतून घेऊन त्यात वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि पुन्हा एकदा नीट परता. त्यानंतर मटारचे दाणे घाला आणि सर्व साहित्य नीट मिक्स करा. सर्व साहित्य नीट मिक्स झाले की वरून चवीपुरते मीठ घाला आणि एकदा हलकं मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये गरम पाणी घाला. गरम पाणी घातल्याने ग्रेव्हीचे टेम्परेचर सेम राहते. चव बॅलन्स करण्यासाठी गुळाचा एक छोटा खडा टाका आणि वर झाकण ठेवून एक छान वाफ काढा. आता हिवाळ्यात ताजी matar मुबलक प्रमाणात मिळते, तेव्हा तुम्हाला मटारच्या आणखीन काही रेसिपी हव्या असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता झाकण काढून बटाटा शिजला आहे का ती चेक करावं आणि आंबटपणासाठी वरून दोन तीन सोले घाला. बटाटा शिजला म्हणजे आपला Matar Masala नव्वद टक्के तयार आहे. आता वरून कांदा खोबऱ्याचं वाटण घाला आणि नीट ढवळून घ्या. उरलेले वाटणाचे पाणी घालून नीट मिक्स करा. मिश्रण तुम्हाला दाटसर वाटत असेल तर तुम्ही थोडे गरम पाणीही घालू शकता. आता आपला Matar Masala ऑलमोस्ट डन होत आला आहे. तर वरून एक चमचा कसुरी मेथी घाला आणि सर्व मिश्रण नीट ढवळून घ्या. वरून भरपूरशी कोथिंबीर घाला आणि गॅस बंद करा. तर तुम्ही बघू शकता आपला एकदम झणझणीत मसालेदार खमंग Matar Masala तयार आहे. पुरी, चपाती, रोटी, राईस कशासोबतही हा Matar Masala अतिशय टेस्टी लागतो आणि वरून थोडे लोणी घातले तर मग बघायलाच नको. असा खमंग वास पसरलाय ना, आहा हा. तर मग तुम्ही कधी ट्राय करताय? नक्की ट्राय करा आणि मला पण कळवा कशी झाली ते. ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका घरगुती पण restaurant style रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.